शुभ सकाळ सर्वांना, लक्ष्मीपूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तर आज आपल्या चॅनलमध्ये, रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हा असं स्वागत आहे. तर चला सुरुवात केलेली आहे रेसिपीला करायची आता, पण त्याच्या आधी राशीची फरमाईश होती की ताई तुम्ही ते लावलं ना सगळं मग दाखवा. तर हे बघा आता मंदिरापासून दाखवती. आपला हे फोटो सुद्धा असा लावलेला आहे बघा, दिसला का फोटो लावलाय. आता हे आहे आज मूर्ती, हे जे गणेशची आणि लक्ष्मीची मूर्ती आहे ना आज विसर्जन होणार. आणि जे आपण नवीन आणलेली नाही ही ह्यांना आहे ना मस्त पूजन करून पूजा करून ह्यांची, आणि मग ह्यांचं पदार्पण इथं होईल. हा तर ही अशी माळ आणलेली माळ लावली, हे असे वेल लावलाय, असं हे लाइटिंग केलेली आहे थोडीशी. तर हे असं आणि हे हे असलं वाजाय हे इथं लावलंय दरवाजांना. तर आजची आपली ही सजावट अशी आहे मंदिरची. हं? बाकी संध्याकाळी पूजा झाल्याच्या नंतर तर तुम्हाला दिसणारच आहे. हा तर चला अजून दाखवते तुम्हाला, पुढे दाखवते अजून. हा तर ही अशी केलेली आहे सजावट. व्हिडिओ तर होणार आहे मोठा, पण होऊ द्या कवा कवा. आणि बाकी तर इथं लावलेलंच आहे. ह्या का असे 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 टांगलेत. अजून आहे ना गेंदे गेंद्याचे फुल आणायचे राहिलेत बरं का. गेंद्याचे फुल म्हणजे काय असते ते झेंडूचे फुलं राहिलेत अजून, त्याच्या पण माळा लावायच्यात. तर सकाळ सकाळचा व्हिडिओ आहे ह्यो, मी रेसिपी लवकरच बनवणार आहे. हे बघा हे असं हे अजून आपलं काही कलर नाही काय नाही, पण तरी पण मी केलंय थोडंसं लावायचं काम. हे का असं दरवाजांना ह्या का असं लावलेलं आहे. हे बघा हे असं हे का दिसतंय का बघा तुम्ही, इकडे लांबून दाखवते. ह्या का असे लावल्यात. आणि अजून ते गेंद्याचे फुल आणून गेंद्याच्या फुलाचा पण हार करायचा आहे. ह्या का तर असं लावलेलं आहे. मी मंदिर रसोईची लाईट लावते. हा रसोईची लाईट लावते एकदा, म्हणजे तुम्हाला पद्धतशीर दाखवते. ह्या का कसं असते गुलाबाचं फुल, किती छान वाटते ना, है ना. ह्या का अरे वा वा. तर चला हा आणि आता दाखवते तुम्हाला. सामान पण आणलंय तसंच. काल लय म्हणजे लय काम होतं. हे बघा ह्याच्यात तांदूळ आहेत, हे छोले आहे, हे हरडची डाळ आहे तुरीची, हे काळे चणे आहेत म्हणजे हरभरा, हे हे लाल डाळ आहे, लाल डाळ कशाची बरं ती, मसूरची, हे राजमा आहे, ही चहापत्ती आहे जे आम्ही हेच खात पितो बघा, टाटा टी. हे साबत मसूर आहे. अजून ह्याच्यात हरभऱ्याची डाळ आहे, अजून ह्याच्यात मुगाची डाळ आहे, अजून ह्याच्यात जे आपण घरी मिरची बनवते ना मी, मिरची पावडर, ती मी घरीच बनवत असते, त्याच्यामुळे ह्या मिरच्या आहेत. ही साखर आहे. अजून ह्याच्यामध्ये शेंगदाणे, मटकी आणि हे लोबिया. आपल्या इकडे काय म्हणतात ह्याला, क चवळी म्हणतात ना, काहीतरी म्हणतात असंच, चवळी. पोहे, अजून हे रिफाईंड पण आणलंच हां. आणि हे जिरं आणि हे कापूर असं आणलेलं आहे सामान. आणि आपले हे काही आणलेले किती छान वाटतात ना, अरे वा वा, मला लय आवडतं असले असले वस्तू आणायला, है ना. हां, आपल्या रसोईमध्ये किती छान वाटतंय बघा तिथं ठेवलेलं है. ऐसा कसं वाटतंय, छान वाटतंय ना. हां, तर हे सामान सगळं आणलेलं आहे. आणले म्हणजे जेवढे दिवस जाईल, दहा दिवस, पंधरा दिवस, महिना, जेवढं जाईल तेवढं जाईल. कांदा, बटाटा. आणि आपल्याला बनवायचं आहे, काय बनवायचंय, कांद्याची पात. हम्म. आज कांद्याची पात बनवायची, त्याच्यासाठी मस्त आता मोठ्या टपमध्ये घेतलेलं आहे, कारण चांगलं खळा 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 धुवायचं पहिलं. आणि त्यासाठी हरभऱ्याची डाळ भिजाय घातलेली आहे, त्यासाठी हिरवी मिरची, लसूण लय मोठं घेतलं आहे. तर आता तुम्हाला रेसिपी दिसणार आहे ह्याची. मला वाटतं पाच मिनिटाचा व्हिडिओ तर इथंच झालेला आहे. तर चला आता फटाफट तुम्हाला रेसिपी दाखवते. हम्म. आपली रसोई कशी वाटली हे का, ही आपली रसोई भांड्याचं इकडे केलेलं आहे. हे बघा, हे दरवाजा, हे तर भांड्याचं. आणि इथं आता आहे ना ते पूजा राहिली थोडीशी हवनचं, ते हवन पण करायचं आहे. हवन झाले की मग इथं आपलं स्वयंपाकाचं येणारच आहे. इकडं आपलं भांड्याचं आहे, भांडे घासायचं. हे बघा इथं, हां, असं इथून जे स्टार्ट आहे ते असं असं आहे बघा. खाली ही फरशी आहे, खाली ही फरशी आहे आणि वरतीपर्यंत असं आहे. एक हिथं पण राहिलं बरं का, हे हे पा हे हे हिथं पण लावायचं राहिलेलं आहे, तर लावता येईल परत. तर हे आपलं असं आहे. चला आता इथं लय वेळ झाला आहे, थोडक्यात थोडक्यात आता रेसिपी दाखवते तुम्हाला मी. तर चला, हे बघा अशी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये राईचं तेल टाकलेलं आहे मस्तपैकी. आपल्याला काय बनवायचं आहे माहिती नाही. हो का, असे मस्त खळाखळा धुवून आणलेली आहे बघा कांद्याची पात. हम्म. मस्त कांद्याची पात बनवायची, त्यासाठी हरभरे घेतलेलीच आहे डाळ हरभऱ्याची आणि हिरवी मिरची लसणचा पेस्ट करून घेतलेला आहे. अगदी एक नंबर. आता मीठ पण टाकले लगेच. हां मग चला आता मस्त गरम झाले तेल, आता मी टाकून घेते हिरवी मिरची लसण आणि मीठ.
ते राहू दे.
तर चला हा असं मस्त हिरवी मिरची आणि लसण टाकलेलं आहे बरं का, आणि मीठ पण त्यातच केलं सगळं. तर असं छानपैकी हे लागलेलं आहे. मीठ थोडं कमी होतं तर मीठ टाकून घेतलं अजून. तर असं हिरवी मिरची लसण आणि मीठ फक्त एवढंच या.
एकच नंबर बनणार.
एकच नंबर बनणार आहे. हे टाकून घेते आता. ऋषीचं म्हणणं एकच नंबर बनणार आहे मम्मी. असं संगच टाकलेली आहे हरभऱ्याची डाळ. हम्म कांद्याच्या पातमध्ये हरभऱ्याची डाळ एकच नंबर लागते. तर हलवून घेते मला ह्याला. चला हे बघा अशी मस्त भाजी लागलेली व्हायला एक नंबर झणझणीत. हा आता झाकून ठेवते. हे बघा झाकून ठेवलंय आणि आता आपलं पीठ मळून घेते गुच्छे मार लगेच फटाफट. तर चला हे बघा असं मस्तपैकी पीठ पण मळून घेतलं बरं का. हम्म. आणि आता रोट्या बनवते, इकडं भाजी व्हायला लागलेली कांद्याची पात. तर चला आता हो का स्वयंपाक झालेलाच आहे बरं का. हा भाजी बनवली कांद्याची पात आणि रोट्या, रोट्या पण झाल्याच आहेत. तर आता ह्या रोट्या झाल्या की रोहन तर गेलेला आहे बाजारात. तर ते बाजारात काय गेला आहे मार्केटला, त्याला आहे ना हे जे लाईटीचं फिटिंग राहिलेलं आहे ना लाईट फिटिंग, तर ते फिटिंगसाठी सामान आणायला गेलेला आहे तो. आणि अजून एक पोरगं फिटिंगवालं, तर ते आल्याच्या नंतर जेवण. आणि ह्या का अशा रोट्या बनवल्यात मी बघा. आहे का एक ही अजून बाजून घेते. तर अशा प्रकारे ह्या का मस्तपैकी स्वयंपाक आपला झालेलाच आहे. हम्म. छानपैकी आज मस्त बनवलेली आहे. आज आहे काय माहिती आहे ना, आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजन ताट आण रे, तुझी थाळी आण बरं, चल तुला जेवाय वाढते रिशू.
मला वाटते का?
हा वाढती. हा हा अशा मस्तपैकी. तर ह्या अशा रोट्या झालेल्या आहेत बघा.
आणि भाजी पण दाखवते तुम्हाला. हा का टोपलंभर रोट्या केल्या आणि भाजी.
रोजला नाही
रोहन आता कवा येतो काय माहिती बाबा, आता ते गेलाय लाईटीचं सामान आणायला. उद्यापासून, उद्या नाही परवापासून आहे ना. ह्या काशी भाजी झाली. अरे वा वा, ह्या का कशी वाटते, छान वाटते ना रिशू
हम्म.
भाजी जा.
एकच नंबर.
हा आता ह्या काशी मस्तपैकी ह्या का अगदी बंदच करणार आहे आता मी, कारण ह्या का भाजी झालेली आहे बघा. आणि हा व्हिडिओ आता इथंच अपलोड करणार आहे बरं का मी, कारण बंद करणार आहे. आणि दुसरा व्हिडिओ आपला येणार कवा माहिती आहे का, संध्याकाळचा. आज लक्ष्मीपूजा आहे ना, तर दुसरा व्हिडिओ येणार आहे वरण भाताचा नैवेद्य, ते पण करणार आहे, ते पण दाखवणार आहे. आणि संध्याकाळची पूजा. आता ह्यो इथंच करणार आहे बंद मी. हा तर चला अशा प्रकारे स्वयंपाक झालेला आहे मस्तपैकी. हे का कांद्याचे पात आणि टोपलंभर रोट्या. तर आता संध्याकाळचा व्हिडिओ तुम्हाला दुसरा येईल है ना.
तुम ठीक कर दूँ चली आई है।
हां तर चला हे बघा असं मस्तपैकी जेवण स्वयंपाक आजचा झालेला आहे आपला. कांद्याची पात आणि रोट्या आणि जेवण बसल्यात दोघं सुद्धा जेवायला. हे बघा.
या सगळे जेवायला
हां आणि रोहन पण आहे,
मस्तपैकी बेत.
या जेवायला सगळेजण.
चाललंय त्याचं. ते काय त्याला दिलेलं आहे दही, कांद्याची पात आणि रोटी. हे तर रिशूला दिलंय. रिशू मला दही नको मम्मी मला, मग नको तर बाबा नको. तर चला असं आजचं जेवण आहे मस्तपैकी दुपारचं. आणि आजचा आपल्या संध्याकाळचा व्हिडिओ वेगळाच येणार आहे, कारण का तर आज इथं आहे ना हरियाणामध्ये खासकर माझ्या सासरी ते हे बनवतात, काय बनवतात ते वरण भाताचं भोग असतो माता राणीला, वरण भाताचा भोग. आणि आपली भाजी रोटी काय आपली भाजी भाकरीचा असतो आणि तेच असतं नैवेद्य, आणि वरण भाताचा असतो. तर संध्याकाळी वेगळा व्हिडिओ येईल अजून. आता मला वाटतं ह्यो मी आता अपलोड करूनच टाकते तुम्हाला व्हिडिओ, बघा तुम्ही. हां घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी खुश राहा. बाय कर दो.
बाय.
बाय.
तर चला शुभ दीपावली सगळ्यांना. हे बघा मस्त आहे इथं माता राणीचं असं हे बघा लक्ष्मी माताची अशी पूजा आणि त्यांना वरण भाताचा नैवेद्य असतो. आणि इकडे ही मिठाई पण ठेवलेली आहे, पाच प्रकारची मिठाई. हे बघा इकडं पण मिठाई आहे. आणि त्यांचं जे असतं ना ते द्यायचं असं तेच आहे. आणि जे आपलं मंदिर आहे हे बघा असं मंदिर आहे. हां ह्या का अशी सजावट केली, गेंदे गेंद्याची फुलं पण लावल्यात झेंडूची. आणि हे बघा असं मस्तपैकी अशी सजावट झालेली आहे. त्यांच्या पुढं अशा दोन दिवे लावलेले आहेत आणि हे धूप लावलेली आहे. असं ठेवलेलं आहे. आणि इथं आपल्या झाडूचं तर लक्ष्मीचं तर असतंच, तर लक्ष्मी तर लक्ष्मी तर पूजायलाच पाहिजे ना. हे हटा ये रोहन ग्लास, लक्ष्मी पूजायलाच पाहिजे ना. तर हे बघा असं. आणि पाच फळं पण आहेत, केळी, सफरचंद, संत्रा, अजून हे चिकू, हे काय असेल ते. तर ह्या अशी पूजा केलेली आहे. आणि मस्त आता आम्ही पूजाला बसलेलो आहे इथं रिशू, ह्या इथं रोहन.
हाय.
हाय.
तर चाललेली आता पूजा मस्तपैकी. आम्ही पूजा करून घेतो कारण पूजेचा टायमिंग जो आहे ना तो आता होत आलेला आहे. तर चला लाईटची संकेत म्हण तर तर अशा प्रकारे आमची पूजा झालेली आहे लक्ष्मीची. आणि ऋषी आलेला आहे पूजेच्या नंतर बाहेर उठून आरतीच्या नंतर. आता रोहनचं चाललेलं आहे पाया पडायचं. आणि हे आमचे असं आम्ही लावलेलं आहे मस्तपैकी, सगळीकडेच लावलं तसं काय नाही. ह्या का हा दिवे दिवे दिव्या दीपकार काणी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार. तर अशी मस्त आता रिशू पण रोहन पण येत आहे बाहेर आणि फटाकडे चालवणार आहे आता.
हॅपी दिवाळी सगळ्याला.
हॅपी दिवाळी. तर आमची अशी पूजा झालेली आहे, मस्त आरती झालेली आहे. हम्म. आणि आता फटाकडे, आता फटाकडे बघा किती ते आरती चालली होती ना, किती गरम पस पशिने आल्यात बघा त्याला.
खटकडे.
हम्म. तर आता फटाकडे, चलो चलो फटाकडे. मला तर ही साडी आहे ना चेंज करते बाबा मी आता. तर चला फटाकडे दाखव आमचे फटाकडे बघा.
हे फटाकडे आहेत आता. आणि आता रो रिशू रोहन करिशी हातात घेऊन आणि फेकणार आहे.
नाही, हे नाही फेकणार आहे हातात.
<laughs> अच्छा, तर चल, जसा लगाव वसा लगा. तर चला, अशी आमची साजरी झालेली आहे दिवाळी. आणि आता ह्यांचं चाललंय मस्त आहे का, फटाकडे आणलेले आहेत. आता काय काय आणले मला नाही माहिती, पण आता मला वाटतं मी आहे ना हिथंच व्हिडिओ करते एंड. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. तर कसा तुम्हाला व्हिडिओ वाटला ते पण सांगा. मस्त पूजा झाली, आरती झाली, सगळं झालं आता. हां, लक्ष्मी पूजाचं आज झालं. आता उद्या उद्या काय आहे? विश्वकर्मा डे. हम्म, त्याची पण पूजा असते असते. तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. हां.